महाराज सिंहासन सदरेवर फेर घेत होते. भोवती अदबीने उभे असलेले निळोपंत, प्रल्हादपंत, खंडेराव, रघुनाथपंत खालमानेने चिंताक्रांत उभे होते. फेर थांबवून राजांनी प्रल्हादपंतांना विचारले, पंत, तुम्ही टोपीकरांच्या दरबारातून आलात. काय चाल आहे गोऱ्यांची? जी. ते राजी झालेत हबशांना थारा न द्यायला. मुघलांची गल गलबतही दर्या ओलांडणार नाहीत याची हमी दिलीय त्यांनी. शेजारी उभ्या हेनरी स्मिथ या गोऱ्या वकिलाकडे हातरोख देत त्यांनी त्याची ओळख छत्रपतींना करून देत म्हटले, हे त्यांचे हेजीब हेनरी म्हणून. हेनरी गुडघ्यांवर बसत लवला. डुईची उंच माटाची पीसधारी टोपी त्याने उतरून हलविली. त्याच्याकडे नजराणा नाही या जाणीवेनं प्रल्हादपंत लगबगीने म्हणाले, स्वामी, गोऱ्या दरबारनं दिला होता नजराणा यांच्या संगती, पण आम्हाला तो पेश न करता यांनी मध्येच ठेवून घेतला. असंच म्हणायचं आहे तुम्हाला पंत? क्षमा असावी. तसं नाही, पण हे आम हे आणि आम्ही निघालो मुंबईहून कारंजा मार्गानं इकडं येण्यासाठी, पण चार हबशी गलबतांनी रोखला आमचा दर्यामार्ग. यांना आणि आम्हाला गलबतात दडून राहावं लागलं. शरम वाटते, पण यांच्याकडचा नजराणा आणि आमचं सामान लुटून नेलं हबशांनी उंदेरीकडं. महाराज ते ऐकून संतप्त होतील अशा भयाने प्रल्हादपंतांनी गर्दन टाकली. राजांना ती जाणवली. त्यांच्या जवळ येत ते म्हणाले, न्यायाधीश, नजराणा गेला याची एवढी सुद्धा खंत करू नका. तुम्ही तुम्ही सुक्षेम परत आलात हाच आम्हाला नजराणा. गोऱ्या वकिलाकडे हात करून महाराज म्हणाले, यांची साजेशी देखभाल करा. असे म्हणून राजांनी हेनरीला नजराणा देवविला. हेनरी पुन्हा लवला. उठून जायला निघाला. त्याला बोलण्यातले काहीच कळले नव्हते. पटली होती ती राजांची मर्दानी सौंदर्याची मूर्ती. पंत व हेनरी निघून गेले. कवी कुलेश अकबराचा वकील अब्दुल हमीद यांच्यासह भेटीला आले. स्वामी, शहजादा को हिंदुस्तान जाने में कामयाबी नहीं मिली. खान रुहुल्ला ने आकर सब रास्ते रोक दिए. बड़ी मुश्किल से वापस लौटे शहजादे. औरंगने आपल्या बेट्याची केलेली अचूक नाकेबंदी कुलेशांनी सांगितली. महाराजांच्या कपाळी जाळे एकवटले. चटकन त्यावर त्यांनी सवाल घातला, धनाजी कुठं?
जी, धनाजी गए गुजरात में. बडोच के बडोच को तसनस किया है. दुर्गादास है उनके साथ. तुम्ही शहजाद्याच्या पिछेहाटीचं सांगितलं कुलेश. आणखी काही? धनाजींच्या आगेकूचीने महाराजांना दुःखातही सुख शोधावे लागले. तेही आपल्यापाशीच ठेवत कुलेशांना त्यांनी विचारले, हम समझे नहीं. खुद्द कुलेशच गोंधळले त्या सवालाने. कविराज, याद असेल, आम्ही मरातब मरातबानं नेताजींच्या बरोबर नजराणा पाठवला होता शहजाद्यांना. त्यात मानाचा म्हणून मोत्याचा कंठाही दिला होता दिल्लीचे शहेनशाह बनायला निघालेल्या शहजाद्यांना. काय करीना त्या कंठ्याचा? आलाय का नी? कुलेशांनी चमकून अकबराच्या हेजिबाकडे बघितले. ही मामुली बाब महाराजांपर्यंत कशी पोचली एवढ्या धामधुमीत असा त्या नजरेचा मतलब होता. आकाल आका अली ने वो कंठा बख्श दिया एक लौंडी को हुजूर. अब्दुल हमीद बेफिकिरीने अकबरापुढे बोलावा तसा महाराजांसमोर बोलून गेला. खामोश! छत्रपती संतप्त होत कडाडले. नाकपाळी ललावत नाकपाळी लालावत रुंदावली त्यांची. श्वास चढीला पडल्याने भरदार छातवान वरखाली लपापले. अकबराने मरातबी कंठा मामुली मानला याची चीड होती त्यात. त्याहून शिगेचा संताप होता. त्याच्या मामुली हेजिबाने या देशीच्या स्त्रीचा लवंडी म्हटले याचा. कुलेश, जाब विचारा याचा शहजाद्याला. आपल्याच विचारात महाराज तरातर निघूनही गेले. अब्दुलने शर्मेने गर्दन खाली टाकली.